नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज आपल्या सर्वांचे लाडके आणि निष्ठावंत शिवसैनिक ललित भोईर उर्फ बंड्या यांचा आज वाढदिवस आहे. ललित भोईर तुझ्यासाठी एक सुंदर असे गीत सादर करतोय. शुभेच्छुक वैभव भोईर, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपशाखा प्रमुख जुचंद्र. बघ ललित, गीताकडे लक्ष दे. साहेबांनी ठेवला मस्तकावर आशीर्वादाचा हात, निष्ठावंत शिवसैनिकांनो मिळवा हातात हात. केसाने गळा कापणारे सोडून द्या त्यांची साथ, साहेबांनी वाढवलाय पक्ष द्या प्रत्येकाने साथ. आपसातले हेवे दावे द्या सोडून, भेटा निष्ठावंत शिवसैनिकांनो एकमेकांना कडकडून. आपण आहोत साहेबांचे शिवसैनिक, अभिमान बाळगा याचा सर्वांनी सार्वजनिक. आपल्याला प्रेमाने एकत्र ठेवणारे साहेब, आपल्याला सच्चा शिवसैनिक घडवणारे साहेब, नका होऊ देऊ त्यांची प्रतिमा मलिन. समाजकार्य आपले राहा करत, सर्वांना घ्या सामावून. स्वार्थी भावना कधी नव्हतीच आपल्यात, उज्ज्वल प्रतिमा आहे आपली जनमानसात. ललित भोईर उर्फ बंड्या, तू आहेस निष्ठावंत शिवसैनिक. आयुष्य राहो वाढत तुझे आई चंडिका देवीच्या कृपेने दिवसागणिक. आरोग्य राहावे तुझं उत्तम चांगले, हीच भावना आहे साऱ्यांच्या मनातले. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Lalit Bhoir उर्फ बंड्या.